हे पहा, अर्थी दान महापुण्य. गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते. काय म्हण सांगितले? अर्थी दान महापुण्य. गरजू माणसाला दान दिल्यामुळे पुण्य मिळते. पुढची म्हण, आईची माया अन पोर जाईल वाया. म्हणजे काय, तर फार लाड केले तर मुले बिघडतात. आईची माया अन पोर जाईल वाया म्हणजेच फार लाड केले तर मुले बिघडतात. अर्थी दान महापुण्य आणि दुसरी म्हण आहे आईची माया अन पोर जाईल वाया. पुढची म्हण बघूया, आधी पोटोबा मग विठोबा. आधी पोटोबा मग विठोबा. प्रथम पोटाची सोय पाहणे, नंतर देवधर्म करणे. पुढची म्हण बघा, आपलेच दात आपलेच ओठ. म्हणजेच आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होणे. म्हणजेच आपलेच दात आपलेच ओठ, याचा काय अर्थ सांगितलाय? आपल्याच माणसाने चूक केल्यास अडचणीची परिस्थिती निर्माण होणे. पुढची म्हण आहे, आयत्या बिळावर नागोबा. एखाद्याने स्वतःकरता केलेल्या गोष्टीचा आयता फायदा घेण्याची वृत्ती असणे. पुढची म्हण बघा, आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे. अपेक्षेपेक्षा जास्त फायदा होणे असा याचा अर्थ आहे. पुढची म्हण बघा, आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. म्हणजे ज्या दोषाबद्दल आपण दुसऱ्याला हसतो तो दोष आपल्या अंगी असणे. पुढची म्हण, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. मुळातच आळशी असणाऱ्या लोकांच्या बाबतीत त्यांच्या आळशी वृत्तीला पोषक अवस्था निर्माण होणे म्हणजेच आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास. आणि काय म्हण आहे अजून एक, आपण हसे लोकाला शेंबूड आपल्या नाकाला. पुढे पहा पुढची म्हण, आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं म्हणजेच एकाने काम करावे, दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं. एकाने काम करावे, दुसऱ्याने त्याचा फायदा घ्यावा. पुढची म्हण आहे आंधळ्या बहिऱ्याची गाठ. म्हणजे एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे म्हणजेच आंधळ्या बहिऱ्यांची गाठ. पुढची म्हण, अगं अगं म्हशी मला कोठे नेशी. चूक स्वतःच करून ती मान्य करावयाची नाही, उलट ती चूक दुसऱ्याच्या माथी मारून मोकळे व्हायचे. पुढची म्हण, अडली गाय फटके खाय. एखादा माणूस अडचणीत सापडला की त्याला हैराण केले जाते म्हणजे काय, अडली गाय फटके खाय. अगं अगं म्हशी मला कोठे नेशी ही एक म्हण आहे आणि दुसरी अडली गाय फटके खाय.